गजानन. माझं नाव प्रथमेश समाधान माळी, राहणार शेंदुर्णी. आमचं शेत आहे सातुंबर म्हणून शिवारात आहे, वाडी दरवाजा समोर. शेतामध्ये सगळं सर्व प्रकारचा भाजीपाला वगैरे आहे, सर्व आहे. गाई आहे, म्हशी आहे, बैल वगैरे आहे, वासरं आहे. तर आम्ही हे शेतीचे बैल बिल पाळत होते पहिलं आणि त्याच्यासोबत लागत लागत आम्हाला छंद लागला शर्यतीच्या बैलांचा. आम्हाला एक वासरू आढळलं आमच्या गावातच, शेंदुर्णीतच ते. तर मग आम्ही ठरवलं काकांनी की आपल्याला वासरू घ्यायचं आहे. तर मग आम्ही ते घेतलं. ते ते आम्ही 1 लाख रुपयाला घेतलं होतं तेव्हा. तर मग त्याला आम्ही पालनपोषण केलं त्याचं, मनापासून त्याला जीव लावला, तर मग ते चांगलं घडलं. आमच्या नशिबाने पण आम्हाला त्यांनी साथ दिली आणि नाव पण त्याने भरपूर केलं. मग आम्ही त्याला सातारा, नाशिक, पुणे, चाळीसगाव, संभाजीनगर, अहिल्यानगर भरपूर ठिकाणी शर्यतीला घेऊन गेले. त्याने साताऱ्यामध्ये चांगला पळाला, नाव केलं, त्याचे चाहता वर्ग पण चांगला वाढला तिकडे. त्याच्यामुळे मग त्याला मागणी यायला लागली, पण आम्हाला द्यायचा नव्हता. पण आम्ही काय अडचणीमुळे बैल दिला. तर ते त्यांना समोरच्यांना बैल आपला आवडलेला, ते रिक्वेस्ट करत होते, इतका बैल द्या द्या. आपल्याला द्यायचा नव्हता, पण आपण त्यांचा रिक्वेस्ट पोटी दिला. त्यांची श्रद्धा होती बैलावर, त्यामुळे आपण त्यांना बैल दिला. तर आम्ही त्यांना बैल दिला. बैल दिला 9,51,000 रुपयाला. पूर्णपणे रक्कम कॅश घेतली. आता परत प्रयत्न चालू आहे आमचे. परत आम्ही वासरू घेतलं एक. ते वासरू परत बिजल्याच्या पाठोपाठ तयार करू आम्ही. परत नाव होणार त्याचं पण. तर त्याचं नाव मी बिजल्या ठेवलं. बिजल्या असं ठेवलं कारण त्याचा वेग जो होता तो विजेच्या, म्हणजे आपण म्हणतो ना बिजली, तसा त्याचा वेग होता, म्हणून आम्ही त्याचं नाव बिजल्या ठेवलं. तर त्याचे फॅन पण भरपूर होते. खानदेशात पण होते, विदर्भात होते, मराठवाड्यात होते, पश्चिम महाराष्ट्रात होते. सगळ्याकडे त्यानं आमचं भरपूर नाव केलं. आमच्या गावाचं नाव कानाकोपऱ्यात पोहोचवलं. खानदेशाचं नाव पण त्याने भरपूर केलं. असेच आम्ही अजून छोटे वासरू घेऊ. आम्ही एक वासरू घेतले आता, तर त्याला आम्ही त्याच्यावानेच पालन पोषण करू त्याचं. आम्ही आमचा जो छंद आहे तो आम्ही शेवटपर्यंत चालू ठेवू. जसं आमचं बिजल्याने नाव केलं तसं परत ते पण वासरू नाव करतील, त्याचा आम्हाला तेवढा विश्वास आहे. म्हणजे शर्यतीची, बैलगाडा शर्यतीची चुरस दिवसेंदिवस वाढण्यासाठी आमचा प्रयत्न पण चालू आहे.
हा.
फक्त आता काय झालं, शेंदुर्णीचं नाव बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने महाराष्ट्रभर गाजतंय. तसं तर आमचं प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जातं त्रिविक्रम महाराजांमुळे. आणि दुसरं कारण म्हणजे की आमच्या बिजल्याने शेंदुर्णीचं नाव हे एक महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात पोहोचवलं आणि अजून पोहोचवण्याचं काम तो करतोय.
आणि आता बैल विकून म्हणजे बैल देऊन 4 दिवस झाले. काल त्यांनी तिकडं त्यांच्याकडे 4 नंबर घेतला, 71,000 रुपये बक्षीस घेतलं आणि त्यांना दिला, ते पण मालक खुश आहेत. माझे काका आहे, काकांनी आणि मी प्रयत्न केले. त्यांनी, त्यांचं नाव आहे विजय अशोक माळी आणि छोटे काका आहे कैलास अशोक माळी. आम्ही सगळे मिळून आणि हे दादा म्हणजे माझ्या मामा आहे दीपक बारी, ते आम्ही सगळे जणांनी प्रयत्न केलेत. सर्वांचा हात सगळ्यामध्ये मित्र परिवार आहे, अजून ते इथे नाही आहे, पण सगळ्यांनी प्रयत्न केले. बिजल्याला इतके बक्षिसं भेटले, अजून बक्षिसं घरी आहेत, पण आपण जेवढे दाखवायचा प्रयत्न करतो तेवढे दाखवू. ही ट्रॉफी आहे गांधीली केसरी छत्रपती संभाजीनगरची, ही जालटा केसरी छत्रपती संभाजीनगरची आणि ही बाळ हनुमान केसरी चाळीसगावची, ही काल भैरवनाथ केसरी तांबोळाची, ही आमदार संजनाताई केसरी कन्नडची, ही ट्रॉफी चाळीसगावची, ही भडगावची आहे, ही पण चाळीसगावची आहे, ही संभाजीनगरची आहे, ही पाटणाई केसरी पाटणा देवीची आहे आणि ही गोंडगावची छत्रपती संभाजीनगर. आणि हे सगळं आम्हाला गजानन महाराजांच्या आशीर्वादानेच भेटलं. त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम होता. त्यांच्या भरोश्यावर आम्ही बैल हजार हजार किलोमीटर नेलात, बाकी काहीच टेन्शन.